पोरं आपलंच अनुकरण करतात, लक्षात ठेवा. जर या पोरांना घडवायचं असेल तर स्वतःचं अनुकरण, आपण स्वतःचं वागणं सुद्धा 100% सुधारलं पाहिजे. तोपर्यंत ही पोरं घडणार नाहीत, यांच्यामध्ये मोटिवेशन येणार नाही. तुम्हाला वाटत असेल माझ्या पोरगानं मोटिवेशन घ्यावं, माझ्या पोरगानं हे करावं. लहानपणी तर पोरं बघा तुम्ही, पोराचा प्रमाणापेक्षा जास्त आपण लाड केलेला आहे. बघा, एखादं पोरगं लहानपणी आमच्या दुकानामध्ये माता येतात, एखादं लहान पोरगं असतं, कौतुकाने सांगतात माझा बाबू लय हुशार आहे, मोबाईलचा पासवर्ड काढतो आणि हवा तो व्हिडिओ काढतो. बारक्या पोरग्याला सांगतात. हे कौतुक करायची गोष्ट आहे का सांगा मला? अगदी लाडानं सांगतात माझा बबडू लय हुशार, मोबाईलचा पासवर्ड लगेच काढतो, हवे ते व्हिडिओ शोधून काढतो. तेच बबडू परत मोठं झालं की मोबाईलचा पासवर्ड काढतंय, बँक अकाउंटमधलं पैसा ट्रान्सफर कवा करून घेतोय त्यांना पण कळत नाही. म्हणून मला म्हणायचा उद्देश एवढाच आहे, लाड करा, पोरांचा लाड केला पाहिजे, पण जर पोरं आपली घडायची असतील तर पोरांनो तुम्ही सुद्धा बाहेर पडलं पाहिजे, ग्राउंडवर खेळलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, तुम्ही पडलं पाहिजे, तुम्हाला लागलं पाहिजे. आपल्या पोरांचा आपण एवढा लाड करून ठेवलेला आहे, जरा जरी पोराला काही लागलं, माझ्या बाबाला लागलं, आपल्या शरीरामध्ये जे यंत्र आहे, जखमा बरा करण्याचं यंत्र आहे. पूर्वी बघा सगळी पोरं 100% 8वी 9वी 10वीच्या पोरांना सगळ्या अंगावर जखमा असायच्या, कोण इथं पडलेलं आहे, कोण तिथं पडलेलं आहे, त्यांच्या जखमा निसर्ग बरा करत होता. आता तुम्ही पोराला अजिबात कुठं पडून देत नाही, जरा जरी काही लागलं लगेच पटकन त्याला दवाखान्यात घेऊन जात आहे, अगदी कुठं खर्च सुद्धा येऊन देत नाही. परंतु ज्यावेळी तुम्हाला वाटतं की माझ्या पोरानं गरुड भरारी घ्यावी, लक्षात ठेवा, प्रत्येकजण म्हणतं माझ्या पोराला यश भेटलं म्हणजे माझ्या पोरानं काहीतरी गरुड भरारी घेतली पाहिजे, काहीतरी मोठं केलं पाहिजे. पण आपण कधी विचार केला का तो गरुड आपल्या पोराला हवेमध्ये झेपवायला कसं शिकवतो? बघा, जिराफ असतं, ज्यावेळी जिराफाचं बाळ जन्मतं 5 ते 7 फुटावरून खाली पडतं. बघा, जन्मल्या जन्मात त्याला 5-7 फुटावरून खाली पडावं लागतं आणि पडल्यानंतर अवघ्या 5 ते 10 मिनिटामध्ये ते जिराफाची आई त्याला लाता मारायला चालू करते. ती त्याला प्रेमानं गोंजरत नाही. तुम्ही युट्यूबला व्हिडिओ जाऊन बघा, त्याला लाता मारायला चालू करते. जोपर्यंत ते बाळ उठत नाही, जोपर्यंत ते चालत नाही, तोपर्यंत त्याला लाता मारत असते. एकदा चालायला शिकलं की मग आई शांत बसते. आणि जे आपण जसं म्हणतो की माझ्या पोरानं गरुड भरारी घेतली पाहिजे, माझ्या पोरानं गरुड झेप घेतली पाहिजे, पण आपण कधी विचार केला की गरुड आपल्या पिलांना हवेमध्ये झेपवायला कसं शिकवतो? पोरानं तुम्हाला सांगतो, गरुडाची आई ज्यावेळी पिल्लू लहान असतं त्यावेळी त्याला पंखामध्ये धरते. अगदी लहान असताना 1-2 दिवस झालं, पोरगं नीट नेटकं झालं की लगेच पटकन त्याला आपल्या पंखामध्ये घेते, हवेत उंच ठिकाणी जाते, एकदम उंच ठिकाणी.
जिथं हवा सुद्धा हवेचं प्रमाण कमी होतं त्या ठिकाणी जाते. त्या पिलाला वाटतं बरं झालं आईनं मला जग दाखवायला आणलंय की काय. आई इकडं तिकडं बघते आणि पिलाला सांगते, मी तुला इथून आता खाली सोडून देणार आहे, तुझं तुला हवेमध्ये झेपवायचंय. त्या पोराला वाटतं आई गंमत करते की काय. ते पोरगं म्हणतं, तिला वाटतं आई आपली बहुतेक गंमत करते. पण एक क्षण असा येतो त्या ठिकाणाहून तो गरुडाची आई त्या पिलाला खाली सोडून देते. त्या गरुडाला आश्चर्य वाटतं की आईनं असं केलंच कसं. त्याला वाटतं आई गंमत करते. तो ओरडू लागतो, आई मला वाचव, आई मी अजून लहान आहे, अगं आई मला काहीच कळत नाही, कसं हवेमध्ये झेपवायचं मला माहीत नाही, आई मला वाचवतो. वरती बघत असतो, आई अजिबात खाली येत नाही, फक्त हवेमध्ये जाग्यावर भिरट्या घेत असते. पोराच्या लक्षात येतं की आता आई 100% खाली येणार नाही. ते पोरगा आजूबाजूला हाका मारायला चालू करतं, कुणीतरी मदतीला येईल, जोराजोरानं ओरडतं, मला वाचवा मला वाचवा, कोणी सुद्धा येत नाही. त्या पोराला माहीत असतं आता जमिनीवर पडलो की आपण मरणार आहे. इकडं तिकडं सर्व पर्याय संपतात. तेव्हा ते पोरग जे आपलं छोटं पंख आहे थोडं थोडं हलवायला चालू करतं, पुन्हा पुन्हा आईला हाका मारतं, आई मला वाचव, आई तू माझी आई आहेस का वैरी नाहीस, तू का मला वाचवत नाहीस. आई अजिबात खाली येत नाही. लक्षात ठेवा, ते जसं जसं पोरग ते पिल्लू खाली येऊ लागतं त्याच्या लक्षात येतं आता मी जमिनीवर आदळलो की माझ्या शरीराचे तुकडे तुकडे होणार आहेत. पोरग ते सारं ताकद लावतो, तो पक्षी सारं ताकद लावतो, जरा जरा पंख हालायला लागतात, पुन्हा जोरानं ताकद लावतो. त्याच्या लक्षात येतं जसे माझे पंख हालायला लागलेत माझा जमिनीवरती पडण्याचा वेग कमी होऊ लागलेला आहे. पुन्हा तो जोरानं ताकद लावतो, जमीन 8-10 फुटावरती येते, त्यावेळी ते पंख त्याचे हालू लागतात, तो हवेमध्ये स्थिरावतो, पुन्हा जोरानं ताकद लावतो, तो पंछी तो बारकं बाळ हवेमध्ये झेपावतं आणि आईकडे बघून म्हणतं, आई बरं झालं मला तू सोडलंस. काय म्हणतं बघा, आई बरं झालं मला तू सोडलंस, मला आज कळालं हे जग रडण्यानं नाही लढण्यानं जिंकता येतं. पोरांनो लक्षात ठेवा, लढण्यानं जिंकता येतं. तुमच्या पोरांना जर घडवायचं असेल 100% तुमची पोरं लढली पाहिजे. रडली रडू द्या, अशी पोरं तुमच्या आयुष्यात कधी सुद्धा घडणार नाही.